नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
उल्लेख उद्या राम मंदिराचा.
आज समतानगर येथे माजी नगरसेविका आशाताई कदम यांच्या राहत्या घरी अयोध्येचे निमंत्रण देण्याकरता या ठिकाणी श्री परमपूज्य नरसिंह महाराज नांदेड विभाग धर्मचारी व तसेच श्री रमेशचंद्र दारमवार मंदिर पुरोहित प्रमुख, श्री संतोष रायवार विश्व हिंदू जिल्हामंत्री, श्री बालाजी सुरावार रामसेवक आणि तसेच लीलावती गोपीचंद पवार रामनगर किनवट, संगीता गोपीचंद प पवार या ठिकाणी आलेले आहेत आणि ते निमंत्रण देत आहेत. तर जाणून घेऊ आज त्या श्री संतोष रायवार सर विश्व हिंदू परिषदेचे जिल्हामंत्री आहेत, त्यांच्याकडून माहिती. सर, आपण या ठिकाणी कशाकरता आलेले आहेत?
सर्व हिंदुस्थानचा आराध्य दैवत असलेले प्रभू रामचंद्र यांच्या जन्मभूमी ठिकाणी अयोध्या येथे दिनांक बावीस जानेवारीला अ, प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि त्यानिमित्तानं अयोध्येतून सर्व समाजाला, सर्व भारतीयातील स बंधू भगिनींना अयोध्येचं येण्यासाठी निमंत्रण, अक्षतरूपी निमंत्रण आणि प्रतिमा पत्रक आलेलं आहे. आम्ही हे सर्व रामभक्तापर्यंत घरोघरी जाऊन हे निमंत्रण अक्षत देत आहोत आणि ह्या राम आपण सर्वजण अयोध्येला तर बावीस जानेवारीला जाऊ शकत नाही. त्या दिवशी आपण आपल्या घरी जसं आपण दिवाळी उत्सव साजरा करतो त्याप्रमाणे आपण घरावर भगवा ध्वज लावावा, घरासमोर रांगोळी टाकावी, अ, दिवे लावावे आणि मंदिरामध्ये आपण सर्वांनी एकत्र होऊन अयोध्येवरून प्रसारित अयोध्येतून प्रसारित होणाऱ्या अ, जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे. ते आपण आपल्या मंदिरामधून घ्यावं, अ, त्याचा आनंद घ्यावा आणि सामूहिकरित्या तिथं मंदिरामध्ये आरती वगैरे होणार आहे. ह्या सर्व आम्ही घरोघरी सांगून माहिती देणार आहोत, देत आहोत आणि अशा प्रकारे सर्व समाजापर्यंत अयोध्येतून आलेल्या प्रतिमा आणि अक्षतरूपी निमंत्रण आम्ही असं पोहोचवती करत आहे. आपल्या प- प्रभागाच्या माजी नगरसेविका आशाताई कदम यांच्या घरी आम्ही आज हे अयोध्येतील आलेली अक्षररूपी निमंत्रण, प्रतिमा आणि माहितीपत्रक देण्यासाठी इथं आलेलो आहोत. सर्व समाजाला आम्ही या माध्यमातून असं सांगतो की बावीस जानेवारीला आपण सर्व भारतातील समाजां प्रत्येक घरातून मोठ्या प्रमाणामध्ये दिवाळी उत्सव साजरा करून ह्या पाचशे वर्षापासून जो आपला संघर्ष होता त्याचं जे फलित आपल्याला प्राप्त झालेलं आहे त्याचे आपण साक्षीदार होणार आहोत. जय श्रीराम.
धन्यवाद सर, आपण या आपला किनवट न्यूजला माहिती दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा आपला kinwat news. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.